Hello friends, welcome back to my channel. Friends, आज आपण पाहणार आहोत मस्तपैकी झणझणीत अशी काजू आणि सोड्यांची भाजी. वाव यम्मी काजू आणि सोड्यांची भाजी आणि त्याच्याबरोबर गरम गरम तांदळाची भाकरी. वाव, खूपच यम्मी लागते फ्रेंड्स. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी काजू घेतलेला आहे आणि एक वाटी सोडे घेतलेले आहेत. अगदी तीन ते चार माणसांसाठी होईल इतकी ही भाजी आहे. तर आणि इथे मी मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन घेतलेला आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला कोकम लागणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बाकीचे मसाले. खूप छान आणि झणझणीत बनवायचे आहे, कारण आपल्या मच्छीला झणझणीत नसेल तर टेस्टच नसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे चिरून, ठेचून घेतली तरीही चालेल. लसूण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित त्याचा रस येऊ द्यायचा आहे, उकळू द्यायचा आहे. दोन मिनटं झाली लसूण की त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आपल्याला कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा मी टाकलेला आहे. कढीपत्ता मी ॲक्च्युली सुकवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे थोडा कलर त्याचा काळसर दिसतो. ॲक्च्युली मी गावावरून खूप सारा कढीपत्ता आणला होता, तो धुवून सुकवून ठेवलेला आहे. तर त्याचीसुद्धा रेसिपी तुम्ही बघू शकता, मी शॉर्ट्स बनवलेली आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला कांदा जो आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. कांद्याचा थोडाफार कलर चेंज झाला की आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लो मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी मोठ्या साईजचे दोन घेतलेले आहेत बारीक चिरून. तर आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला आता कांदा आणि टोमॅटोमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो आहे तो लवकरात लवकर शिजेल. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला खूप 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 आवडेल. आणि जर तांदळाची भाकरी खात असाल तर त्याच्याबरोबर नक्कीच ट्राय करा. आणि याच्यामध्ये कोकमचा जो चव आहे, म्हणजे कोकम जे आहे ते अजिबात मिस नका करू. ॲक्च्युली कोकममुळे खूप टेस्ट येते छान.
तर तुम्ही पूर्ण ज्या पद्धतीने मी दाखवलं आहे त्या पद्धतीने ही रेसिपी करून पहा एकदा तरी, तुम्हाला नक्की आवडेल. तर मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला हळद, काश्मीरी रेड चिली पावडर आणि तिखट मसाला आणि गरम मसाला हे एवढंच टाकलेलं आहे. बाकी मी कोणताही मसाला ॲड केलेला नाही आहे यामध्ये. जे आपले नॉर्मल घरचे मसाले असतात तेच आहेत. काश्मीरी रेड चिली पावडर फक्त थोडंफार कलर येण्यासाठी टाकलेला आहे, त्याच्याने कलर खूप छान येतो. तर आपल्याला हे सर्व जे मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले पूर्णपणे आणि आपल्याला मसाले जे आहेत ते लो फ्लेमवरतीच परतवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, पाव ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला याची छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो मसाल्यांबरोबर आणि हे आपल्याला लो फ्लेमवरतीच करून घ्यायचं आहे. मग कांदा टोमॅटो पूर्णपणे शिजून त्याची छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर ह्याला आपण झाकण ठेवून तीन ते चार मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, पाहू शकता पूर्णपणे शिजलेला आहे. यानंतर मी इथे सोडे घेणार आहे. सोडे मी व्यवस्थित गरम पाण्यामध्ये धुवून दोन तीन वेळा थंड पाण्याने धुतलेले आहेत. सोडे मी ॲक्च्युली अर्धा तास आधी भिजत ठेवलेले होते, त्यामुळे थोडेफार सॉफ्ट झालेले आहेत आणि गरम पाण्यामध्ये ठेवलेले होते, त्यामुळे ते लवकर शिजतात आणि वास वगैरे येत असेल तो सुद्धा निघून जातो. तर आपल्याला हे कांदा टोमॅटोमध्ये परतवून घ्यायचे आहेत अगदी अर्धा मिनटं. शक्य होईल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजत टाका, सोडे खूप सॉफ्ट होतात आणि लवकर शिजतात. यानंतर बियासुद्धा मी काढून साफ धुवून घेतलेला होता, त्यासुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता हे आपल्याला पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला लो फ्लेमवरती शिजवायचं आहे, लो मीडियम करू शकता, हाय फ्लेमवरती आपल्याला शिजवायचं नाही आहे आणि आपल्याला जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही आहे यामध्ये. तर झाकण ठेवूनच आपल्याला शिजवायचं आहे. पाच ते सात मिनटात सोडे, काजू याच्यामध्ये तुम्ही बटाटाही टाकू शकता, पण बटाटा टाकल्याने थोडंफार टेस्ट जे असते ते थोडंफार गोड असं लागतं बटाटा, त्याच्यामुळे मी यामध्ये टाकला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि सगळं शिजल्याच्या नंतर आपल्याला कोकम टाकायचं आहे. मी पाच ते सहा इतके कोकम टाकलेले होते.
आणि कोकम टाकल्याच्या नंतर मी दोन मिनटं व्यवस्थित उकळी येऊन दिलेले आहे. कोकमचा आंबटपणा जो भाजीमध्ये उतरून दिलेला आहे त्याच्यामुळे भाजीला इतकी छान टेस्टी, एकदम टेस्टी बनते भाजी. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेले आहे. फ्रेंड्स, तुम्हाला नक्की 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 आवडेल, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर तुम्हाला रेसिपी आवडणार नक्की. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, रेसिपी व्हिडिओ शेअर करा आणि बेलायकनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि नक्की कळवा मला कमेंटमध्ये की रेसिपी कशी वाटली. एकदा खाल्ली तर सारखी सारखी खाल, अगदी खरं बोलते. सो नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी आणि नक्की कळवा मला. Thank you.